बीज प्रक्रिया करावीच लागेल का? ह्या प्रश्नाचं सगळ्यात महत्त्वाचं एका वाक्यात उत्तर असं आहे की बीज प्रक्रिया केल्याशिवाय ह्या वर्षी तरी, यावर्षी किंवा यापुढेही बीज प्रक्रिया केल्याशिवाय हरभरा पेरूच नये. यावर्षी जमिनीमध्ये ओलावा खूप मोठ्या प्रमाणावर आहे, तर बीज प्रक्रिया केल्याने आपल्याला काय फायदा होईल? सुरुवातीलाच मर रोग जो आहे तो आपल्याला कंट्रोल करता येईल. उगवण आपल्याला जवळपास 95 ते 100% मिळेल आणि नुसती उगवण नाही होणार तर जोमदार उगवण होईल. बुरशीजन्य रोगांपासून त्या ठिकाणी संरक्षण होईल आणि सगळ्यात मेन उत्पादन वाढीसाठी जीवाणूचा वापर आपण जे बीज प्रक्रियेमध्ये करतोय त्याचा आपल्याला उत्पादन वाढीसाठी उपयोग होईल. एक अतिशय सोपं आणि एक छोटंसं किट आहे, अमृत बीज प्रक्रिया किट. हे 450 रुपयाचं किट आहे मित्रांनो. याच्यामध्ये ट्रायकोगार्ड, ट्रायकोडर्मा विरिडी, त्यानंतर NPK consortia, त्याच्यानंतर मायकोरायझा आणि पोटॅशियम ह्युमेट असे 4 प्रॉडक्ट आहेत. सगळ्यात आधी 1 नंबरला रब्बीमध्ये गहू, चना, मका किंवा कुठलंही पीक, उन्हाळी सोयाबीन, कुठलंही पीक तुम्ही घेणार असाल, कांदा, रब्बी कांदा, तर याचा वापर करू शकता. टोकन पद्धतीने जर तुम्ही चना घेणार असाल तर साधारणतः 2 एकरसाठी तुम्हाला 450 रुपये खर्च येईल. पेरणी करणार असाल तर 1 एकरसाठी तुम्हाला 450 रुपये खर्च येईल. तर हे अमृत प्लस बीज प्रक्रिया किट ह्या वर्षी हरभरा किंवा चना या पिकाला बीज प्रक्रिया केल्याशिवाय शक्यतोवर तुम्ही पेरणी करूच नका. हरभऱ्यामध्ये सगळ्यात मेजर प्रॉब्लेम जो येतो, तुम्ही हे तिन्ही फोटो व्यवस्थित बघा मित्रांनो. आता उदाहरणार्थ बघा, 3 फोटो मी का निवडले, तुम्ही इथे जर नीट निरीक्षण केलं, ही जी पानं आहेत ही पानं हिरवी आहेत, म्हणजे याच्यामध्ये 50% अजून जाण आहे, पण खालचा रूट झोन तुम्हाला अजिबात नाही दिसणार. इथून हा जो विल्ट आहे हा पोर्शन हा खालचा गेलेला आहे, किंवा इथेही तुम्ही बघा हा इथून खालचा पोर्शन हा गेलेला आहे, इथे पूर्ण फंगस झाला आहे, किंवा इथेही तुम्ही बघा हा पोर्शन पूर्ण गेलेला आहे. आता प्रॉब्लेम काय होतो की हरभरा पिवळा पडायला लागला, पसायला लागला आणि ह्या स्टेजलाच, म्हणजे पहिल्या 20 ते 25 दिवसाची ही स्टेज आहे पेरणीनंतर, ह्या स्टेजला एखाद्या शेतकऱ्याकडे जर 10 एकर हरभरा असेल, 5 एकर हरभरा असेल, अशा वेळेस तुम्ही इथे कितीही फवारणी केली तरी 25 ते 30% वर कंट्रोल मिळत नाही. सिस्टमिक फंगिसाईड जर आपण घेतलं, रिडोमिल गोल्ड घेतलं, फार अगदी नेटिव्हो, ॲमिस्टार यासारखे हायर लेवलचे मॉलिक्युल वापरले तर 25-30% फरक पडतो, कारण की प्रॉब्लेम हा सगळी खाली रूटमध्ये आहे. मग असा जर प्रॉब्लेम होऊ द्यायचा नसेल तर बीज प्रक्रिया केल्याशिवाय पर्याय नाही. जेवढं कमी कुजलेलं, कमी सडलेला पदार्थ हा शेतामध्ये जास्त असेल तेवढा त्या ठिकाणी नायट्रोजनचं युटिलायझेशन कार्बन बनण्यामध्ये होईल आणि त्या ठिकाणी फंगस ॲक्टिव्हिटी जास्त होईल, तर त्या ठिकाणी विल्टिंगची समस्या आपल्याला येईल. म्हणून बीज प्रक्रिया फार आवश्यक आहे, हे टाळायचं असेल तर त्याच्यासाठी अमृत प्लस बीज प्रक्रिया किट याचा एक छोटासा व्हिडिओ कसं करायचं मी यूट्यूबवर टाकलेला आहे, तुम्हाला त्याची लिंक सुद्धा मी खाली कमेंट्समध्ये आत्ताच टाकून ठेवतो, तीही तुम्हाला बघता आली तर नक्की बघा.